की तुम्ही आमदारकीच्या काळामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये सांगोला मतदारसंघामध्ये भरघोस असा निधी आणलेला आहे, प्रत्येकच बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत असेल, हे असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न होता आपला सांगोला सिंचन योजना, जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं, ती आता पूर्णत्वास येताना दिसते. उद्या परवा त्याचा कार्यक्रम पण आहे. काय सांगा, बाळासाहेब ठाकरे सांगोला सिंचन योजना जी आहे ती नेमकी काय आहे आणि त्याचं स्वरूप कसं आहे?
हे सांगोला तालुक्यात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या नावानं उजनीतून 2 TMC पाणी उचल पद्धतीनं घेऊन सांगोला तालुक्यातील दुष्काळी गावांना खवासपूर, इटकी, सोनलवाडी, बागलवाडी हा दुष्काळी पट्टा, ह्या 12-13 गावांना हे पाणी आता मिळणार आहे. ही योजना तशी 97 साली युती शासन असताना पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर यांच्या कार्यालयात हे पाणी वाटप उजनीचं राहिलेलं झालं होतं. त्यात सांगोला विधानसभा मतदारसंघाला 3.81 TMC पाणी मगराच्या निमगावपासून ते सांगोल, संपूर्ण सांगोल तालुक्याला देण्याचा निर्णय झाला होता. परंतु पुढं राजकीय घडामोडी वेगानं घडत गेल्या. पुढं 2001 साली याला प्रशासकीय मान्यता मिळाली, परंतु योजना ही 2 TMCवर आली आणि 19 वर्ष काहीच न घडल्यामुळं मध्यंतरीच्या काळात ही प्रशासकीय मान्यतासुद्धा रद्द झाली. काल मला जनतेनं निवडून दिल्यानंतर मी या योजनेचा पुन्हा एकदा सातत्यानं पाठलाग केला आणि ही योजना पुनर्जीवित करून उद्या 17 तारखेला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि पर्यटन मंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शंभूराज देसाई साहेब यांच्या शुभहस्ते भूमिपूजन होऊन ह्या योजनेची सुरुवात होणार आहे. 2 वर्षाच्या आत ह्या संपूर्ण गावच्या माळरानाला उजनीचं पाणी शेतीसाठी मिळणार आहे. शेतीबरोबर पिण्याचा पाण्याचाही वाड्या वस्त्यावरचा आणि त्या गावचा प्रश्न यातून मिटणार आहे. त्यामुळं ही योजना ही सांगोला तालुक्यातील एक नवीन संजीवनी देणारी वरदायिनी ठरणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.